बातमी ahilyanagarमधून आहे. ahilyanagarमध्ये रस्त्यावर आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव निर्माण झाला. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यानं तणाव निर्माण झाला. तर आक्षेपार्ह मजकुरावरून ahilyanagarमध्ये रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोको करण्यात आल्यानंतर लाठीचार्ज करण्यात आला. त्या संदर्भातले दृश्य आपण पाहतोय. आक्षेपार्ह मजकुरावरून हा सगळा राडा झालेला आहे. आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव निर्माण झाला, त्यानंतर रास्ता रोको करण्यात आला आणि मग लाठीचार्ज करण्यात आला. त्यावेळची ही दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. ahilyanagarमधली ही दृश्य आहेत. काही आक्षेपार्ह मजकूर होता, त्या मजकुरामुळे हा सगळा राडा झालेला. रस्त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहिला होता, त्यानंतर दोन गटात तणाव निर्माण झाला. दोन गटात तणाव निर्माण झाल्यानंतर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर झालेल्या लाठीचार्जची ही दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय ahilyanagarमध्ये. अधिकचे तपशील घेऊया आपले प्रतिनिधी उमर सय्यद यांच्याकडून. उमर,
नक्कीच विक्रांत, आज सकाळी मुस्लिम धर्मांच्या बाबतीत काही अपशब्द वापरण्यात आले, काही अवमान, धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाज आक्रमक झाला होता. कुठेतरी सकाळच्या वेळी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये हा सर्व मुस्लिम समाज जमला होता. त्या ठिकाणी पोलिसांनी आश्वासित केले होते की आरोपींना अटक करू. त्या ठिकाणी गुन्हा देखील दाखल झाला होता आणि पोलिसांनी एका संशयित आरोपीला देखील अटक केली होती. मात्र कुठेतरी सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी मुस्लिम समाज करत होता आणि त्या मागणीसाठी मुस्लिम समाजाने नगर संभाजी महामार्गावर गेल्या एक तासापासून रास्ता रोको आंदोलन देखील सुरू केलं होतं. वारंवार पोलीस समजावून सांगत होते की सर्व आरोपींना आम्ही तात्काळ अटक करू, मात्र जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन सोडणार नाही अशी भूमिका कुठेतरी मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आली होती. आणि शेवटी मुस्लिम समाज जसं जसं आक्रमक होत गेला, रास्ता रोको आंदोलन सुरू झालं आणि त्यानंतर मुस्लिम समाज शहराच्या दिशेने निघाला असता जमाव मुस्लिम समाजाचा एक जो गट होता, एक जमाव होता, तो शहराच्या दिशेने निघाला असता पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केलाय. पूर्ण जमाव पांगवण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांनी केलेला आहे. कुठेतरी शहरामध्ये एक मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखावण्याप्रकरणी हा सर्व जी घटना आहे, हा सर्व प्रकरण आहे ते समोर आलेलं आहे. विक्रांत,
उमर, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे धार्मिक भावना दुखावला गेला आणि त्यानंतर मग हे सगळं घडलेलं आहे, लाठीचार्ज झालेला आहे. लाठीचार्ज एका समुदायावर झालाय, एका गटावर झालाय का दोन्ही गटातले जे नागरिक आहेत ते त्यावेळी उपस्थित होते? नेमकं काय घडलंय?
नाही, पोलिसांनी एका समाजातील एका गटावरती हा लाठीचार्ज केलेला आहे, कारण त्या गटाने नगर संभाजी महामार्गावरती गेल्या एक तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं होतं. कुठेतरी जोपर्यंत सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको आंदोलन सुरूच राहणार असल्याची जी भूमिका आहे ते मुस्लिम समाजाच्या एका गटाने घेतली होती. आणि पोलिसांनी आश्वासित देखील केलं होतं की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, एक संशयित आरोपीला ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. मात्र मुस्लिम समाजाचा एक गट आपल्या भूमिकेवर ठाम होतं, रस्ता रोको सोडणार नाही अशी त्यांची भूमिका होती आणि कुठेतरी आक्रमक झाल्यानंतर समाजातीलच एक जो गट आहे तो नगर संभाजी महामार्गावरून शहराच्या दिशेने निघाला होता. मात्र कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो तो गट शहराच्या दिशेने निघाल्यानंतर आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र आक्रमक झालेला जो गट आहे त्याची आणि पोलिसांची बाचाबाची झाली आणि त्यानंतर पोलिसांनी त्या मुस्लिम समाजाच्या एका गटावरती सध्या लाठीचार्ज केलेला आहे. सध्या नगर शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे.
बरं बरं उमेर, तुम्हाला थोडंसं थांबवतो.
मात्र
आपल्यासोबत आमदार संग्राम जगताप जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. संग्राम जगतापजी, तुमच्यापर्यंत हा सगळा प्रकार पोहोचला असेल, नगर जिल्ह्यातलाच प्रकार आहे, काय नेमकं घडलंय आणि तुमची भूमिका काय या सगळ्या संदर्भातली?
त्यामध्ये जे काही आक्षेपार्ह मजकुराचे बोर्ड I love मोहम्मदच्या बाबतीमध्ये लावले गेले आहेत, त्याच्यामध्ये असं मजकूर दिलेला आहे, तो कोतवाली पोलीस स्टेशन जे आहे ahilyanagar शहरातलं, त्याच्या बाहेरच लावलेला आहे की मेरा घर जला दो कोई शिकवा ना होगा, मुझे कत्ल कर दो कोई बदला ना होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, कोई समझौता ना होगा. असे आव्हान देणारे बोर्ड लावल्यानंतर पोलीस प्रशासन किंवा महानगरपालिकेने 2 दिवसापूर्वी काढण्याचा प्रयत्न केला, पण जमावाने ते काढू दिले नाही. त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला नाही. आणि आज कुठेतरी दुर्गा माता दौड शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने गेल्या 20 वर्षापेक्षा अधिकचा काळ झालाय ते बोर्ड दुर्गा माता दौड सुरू असती आणि त्याच्यामध्ये जर कुणी काही केला असेल तर तो ती जी घटनाक्रम होता, ज्यांनी केला असेल तो आरोपी संशयित जो आहे तो पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळं रस्ता रोको करण्याची काय आवश्यकता नव्हती. ज्यावेळेस आपल्याला जर काही समाधान झालं नाही तर आपण रस्ता रोको करतो, पण या अचानक रस्ता रोको करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये पोलिसांवर सुद्धा हात उचलण्याचा प्रयत्न आज झाल्याचं आम्हाला माहिती समोर येते.
बरं संग्रामजी, पण हे सगळं करण्यामागे कोणाचा तरी हात आहे असं वाटतं का? नगर जिल्हा अशांत करायचा आहे असं काही दिसतंय तुम्हाला का? मग हे स्वयंस्फूर्तीनं रास्ता रोको वगैरे झाला असेल?
नाही, याच्यामध्ये काही जो जमाव आहे तो सातत्याने अशा घटना घडत असताना आपल्याला पाहायला मिळतो. जर असे बोर्ड लावतात, ओपन लावतात, पोलीस स्टेशनच्या बाहेर लावतात, मग याचा अर्थ काय समजायचा आपण? आणि ते बोर्ड काढण्याकरता सुद्धा ज्यावेळेस पोलीस प्रशासन किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी कुणी गेले असतील त्यांना बोर्ड काढलेले नाहीत ते. हे सगळं जे होतंय हे फार आव्हानाचं काम आहे. आता बोर्ड तुम्हाला वाचून दाखवला, हा बोर्ड आता सुद्धा आपल्याला पोलीस स्टेशनच्या बाहेर दिसतोय. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आता आतमध्ये बसलेलो आहोत.
बरं, मग आता या सगळ्या संदर्भात पुढची भूमिका आपली काय असणार आहे, पक्षाची काय असणार आहे, सरकारची काय असणार आहे?
नाही, निश्चित आमची सर्वांची आहे की नवरात्र उत्सव चालू आहे, सर्वांनी शांतता बाळगावी असं आमचं आव्हान राहणार.
कारण सरकारमध्ये आहात ना तुम्ही.
दसऱ्याचा एवढा मोठा सण आलेला आहे, सर्वांनी शांतता बाळगावी.
बरं बरं, धन्यवाद संग्रामजी, तुम्ही सविस्तर बातचीत केलीत या सगळ्या प्रकरणासंदर्भात पुढारी न्यूजची. यासाठी ahilyanagarमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. नेमका प्रकार काय घडला तर ahilyanagarमध्ये काही आक्षेपार्ह मजकुराचे बोर्ड लागलेले होते, बॅनर लागलेले होते. त्यानंतर दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. तो तणाव निर्माण झाला त्यानंतर मुस्लिम समाजाची मागणी होती की कारवाई व्हावी. कारवाईला सुरुवात झाली होती, मात्र मुस्लिम समाजातला एक गट होता जो गट तरीही आंदोलन करण्यावर ठाम होता, रस्त्यावर रास्ता रोको करण्यावर ठाम होता आणि त्यानंतर पोलीस आक्रमक झाले, पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. अहिल्यानगरमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. अहिल्यानगरमध्ये आता तणावाची परिस्थिती आहे. ही दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यावरून हा सगळा राडा अहिल्यानगरमध्ये घडलाय.
रांगोळी जमिनीवर काढून त्या माध्यमातून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या अशा स्वरूपाचा हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 873/2025 BNS 299 वगैरे या कलमानुसार दाखल केलेला आहे. याच्यामध्ये जे दोन संशयित आरोपी आहेत त्यापैकी एका संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. संबंधित आरोपीला सन्माननीय न्यायालयासमोर हजर करून ahilyanagar शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आणि समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की कुठलाही अफवा, गैरसमज याच्यावर विश्वास ठेवून त्या माध्यमातून कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं मी ahilyanagar पोलिसांच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो.